मित्रांनो नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मी प्रशांत गुरव आपल्या konkanighar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज तुमच्यासाठी खास एक सुंदर अशी konkaniwaadi या ठिकाणी आज घेऊन आलो आहे, तेही संगमेश्वर तालुक्यात. तर मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या एपिसोडला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या असे नवनवीन व्हिडिओ, नवनवीन प्रॉपर्टीज तुम्हाला सहजरित्या घरबसल्या आपल्या konkanighar या चॅनलवर पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेलला क्लिक करून आमच्या रेग्युलर अपडेटही तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर आजच्या आपल्या ह्या सुंदर अशा प्रॉपर्टीचा म्हणजे नवीन कोऱ्या एपिसोडला सुरुवात करूया. आजची आपली प्रॉपर्टी तुम्हाला संगमेश्वर तालुक्यात मिळून जाणार आहे. आजची आपली प्रॉपर्टी 27 गुंठ्यामध्ये असून यामध्ये तुम्हाला सुंदर असं कोकणी घर तुम्हाला या ठिकाणी मिळून जात आहे. तसेच पूर्ण वाडी वस्तीमध्ये असणारे आजचे आपले हे कोकणी घर, याचे दर्शनी भाग तुम्ही पाहिलात तर पूर्वेला या ठिकाणी तुम्हाला या घराचा दर्शनी भाग मिळून जातो. तसेच पूर्ण कंपाऊंड वॉल या ठिकाणी या घराला किंवा ह्या कोकणी वाडीला या ठिकाणी बनवलं आहे. तसेच तुम्ही पाहिलात तर प्रशस्त असं कोकणी घर तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये हे मिळून जाणार आहे. या प्लॉटची कनेक्टिव्हिटी पाहिली तर आपल्या आजच्या प्लॉटपासून संगमेश्वर रेल्वे स्टेशन फक्त तुम्हाला 10 ते 11 किलोमीटरच्या अंतरावरती या ठिकाणी मिळून जाते. तसेच तुम्हाला मुंबई गोवा हायवे म्हणजेच संगमेश्वर बस डेपो या ठिकाणी तुम्हाला 7 ते 8 किलोमीटरच्या अंतरावरती, तसेच देवरुख शहर हे आपल्या आजच्या प्लॉटपासून तुम्हाला मोजून एक 10 ते 11 किलोमीटरच्या अंतरावरती पाहायला मिळते. पूर्ण वाडी वस्तीमध्ये असणारी आजची प्रॉपर्टी तुम्हाला नक्की आवडणार आहे. आजच्या आपल्या प्रॉपर्टीमध्ये आंबा, काजू, फणस, नारळ, चिकू, पेरू, लिंबू इत्यादी झाडं म्हणजे फळझाडं तुम्हाला मिळून जाणार आहे. तसेच या प्लॉटमध्ये सागवानाचीही लागवड मालकांनी केली आहे. तसेच आपल्या प्लॉटमध्ये एक बोरवेलही या ठिकाणी मालकांनी मारून ठेवले आहे, जिला भरपूर पाणी तुम्हाला मिळून जाणार आहे. तसेच नळपाणी योजनेचं म्हणजे ग्रामपंचायत नळपाणी योजनेचे पाणीही आपल्या ह्या प्लॉटला तुम्हाला मिळणार आहे, ज्याचा वापर तुम्ही आपल्या फळबागेसाठी किंवा आपल्या परिसरासाठी म्हणजे तुम्ही जे काही डेव्हलप कराल त्यासाठी तुम्हाला सुंदर असा वापरायला मिळतो. मित्रांनो, पूर्णच्या पूर्ण निसर्गरम्य वातावरणामध्ये हे तुम्हाला आजचं कोकणी घर म्हणजेच konkaniwaadi या ठिकाणी मिळून जाते. तसेच तुम्ही जर देवरुख, संगमेश्वर, साखरपा हा स्टेट हायवेचा विचार केला तर आपल्या प्लॉटपासून तो हायवे 1 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. आजची आपली ही प्रॉपर्टी तुम्हाला 27 गुंठ्याची आहे. यामध्ये तुम्हाला हे समोर पाहता हे घर आणि आता आपण या ठिकाणी आतमध्ये ह्या ठिकाणी हे घर पाहूया. सुरुवातीला तुम्हाला या ठिकाणी प्रशस्त असा मोठा हॉल या ठिकाणी मिळून जातो. तसेच बाजूला पाहिलं तर आग्नेय दिशेला या ठिकाणी किचन म्हणजेच हे घर मित्रांनो तुम्हाला वास्तुशास्त्राच्या हिशोबानेच म्हणजे त्याप्रमाणेच हे बांधलेलं मिळून जाणार आहे. तसेच तुम्ही किचनच्या पाठी पाहिला तर एक मोठा 12 बाय 12चा या ठिकाणी तुम्हाला बेडरूम मिळून जाणार आहे. तसेच पुढे आलात तर तुम्हाला या ठिकाणी एक बेडरूम हा मिळतो, ज्या ठिकाणी तुम्हाला थोडा छोटा म्हणजे 10 बाय 12चा हा बेडरूम तुम्हाला पाहायला मिळतो. जर इथून आपण समोर एंट्री केला तर तुम्हाला या ठिकाणी टॉयलेट बाथरूम हे मिळून जाणार आहे. सुंदर टाईल्स तसेच प्लास्टर आणि कलर काम केलेला आजचा हा तुम्हाला कोकणी घर नक्की आवडणार आहे. या ठिकाणी बेसिन तुम्ही पाहू शकता, म्हणजेच या ठिकाणी दोन्ही बेडरूममधून तुम्ही या ठिकाणी टॉयलेट बाथरूमच्या या साईडला ही एंट्री करता. या ठिकाणी कमोड हा या बाथरूममध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे. तसेच बॅक साईडला तुम्हाला इंडियन टॉयलेट ही या ठिकाणी मिळून जातोय. तसे मित्रांनो, तुम्ही जर विचार केला तर पंचक्रोशीची बाजारपेठ या ठिकाणी तुम्हाला 1 किलोमीटरच्या अंतरावरती या प्लॉटपासून मिळून जाते, जिथे तुम्हाला वैद्यकीय सुविधा, शैक्षणिक सुविधा म्हणजेच हायस्कूल वगैरे या ठिकाणी मिळून जाते. तसेच किराणा माल असेल, मच्छी मार्केट असेल, या ठिकाणी तुम्हाला छोटंसं हे पंचक्रोशीची बाजारपेठ या ठिकाणी 1 किलोमीटरवरती मिळून जाते. तसेच मित्रांनो, ह्या 1 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्ही पाहिला तर त्या ठिकाणी जर साखरपा संगमेश्वर देवरुख हायवेचा विचार केला तर तिथून रेग्युलर तुम्हाला 8 ते 10 ट्रॅव्हल्स ह्या मुंबईच्या दिशेने सकाळी सकाळी येताना पाहत दिसतात, तर संध्याकाळी जाताना दिसतात. म्हणजेच तुम्हाला या ठिकाणी सुंदर अशी कनेक्टिव्हिटी ही तुम्हाला पाहायला मिळते. तसेच रेग्युलर या ठिकाणी 1 किलोमीटरच्या अंतरावर तुम्हाला बस ही मिळून जाते. म्हणजेच तुम्ही जर ट्रेनने आला तर तुम्हाला साखरपा देवरुख जाणाऱ्या बसने तुम्ही या आपल्या प्लॉटच्या दिशेने येऊ शकता. तर आजची आपली ही प्रॉपर्टी 27 गुंठ्यामध्ये असून रिसेल प्रॉपर्टी आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला ही टायटल क्लिअर असणारी आजची आपली ही प्रॉपर्टी मिळून जाणार आहे. तसेच वेगळा सातबारा आणि वेगळा नकाशा असणारी आजची आपली ही पूर्णच्या पूर्ण टायटल क्लिअर ही प्रॉपर्टी तुम्हाला मिळते. तसेच पाण्यासाठी या ठिकाणी बोरवेलच्या पाण्यासाठी एक टाकी आणि नळपाणी योजनेच्या म्हणजे ग्रामपंचायत पाण्याच्यासाठी एक टाकी या ठिकाणी बसवण्यात आली आहे. तसेच समोर पाहिला तर तुम्ही या ठिकाणी फणस जे आपल्या प्लॉटमध्ये आहेत त्याला भरपूर असे फणस या ठिकाणी लागलेले आहेत. समोर पाहता ही नळपाणी योजनेची म्हणजे ग्रामपंचायत नळपाणी योजनेची टाकी या ठिकाणी बसवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा ह्या सुंदर लोकेशनला म्हणजे निसर्गरम्य वातावरणात तसेच कनेक्टिव्हिटी ही चांगली असणाऱ्या ह्या लोकेशनला असणाऱ्या आजच्या कोकणी वाडीला, कोकणी घराला तुम्ही मिस करू नका. नक्कीच या घराला भेट द्या, तुम्हाला हे घर नक्कीच आवडणार आहे. आजच्या आपल्या ह्या प्रॉपर्टीची किंमत मालकांनी 25 लाख रुपये सांगितली आहे, ज्यामध्ये स्लाइटली थोडंफार या ठिकाणी कमी जास्त करून हा व्यवहार पूर्ण करून देणार आहेत. तर मित्रांनो, या प्लॉटला नक्की व्हिजिट द्या, पेपर व्हेरीफाय करा, तसेच प्रॉपर्टी आवडल्यास ते आमच्याकडून परचेसही करा.
तर मित्रांनो, आमचे konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, ते आपल्या भरपूर मित्र परिवारांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर सुंदर प्रॉपर्टी आमच्या konkanighar या चॅनलवर सहजरित्या पाहता येतील आणि व्हेरीफाय करून त्याही आमच्याकडून परचेस करता येतील. तर मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशा सुंदर सुंदर प्रॉपर्टी आमच्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे, ज्या तुम्हाला नक्कीच आवडतील. तर पुन्हा भेटू अशीच सुंदर नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी आपल्या हक्काच्या चॅनलवर म्हणजे konkanighar या चॅनलवर. तोपर्यंत तुमची रजा घेतो. धन्यवाद.